Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संडेचा व्लॉग आहे हा. संडे मॉर्निंगला मी आवरून पहिल्यांदा आंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी जाऊन भाजी घेऊन आले होते, कारण मला सॅटर्डेला काही जमलं नव्हतं भाजी घेऊन येणं. सो संडेला घेऊन आले, कारण दिवसभरात परत काही ना काही काही ना काही असतं आणि मग त्याचं सॉर्टिंग करणं, थोडंसं आठवड्याची तयारी करून ठेवणं, या सगळ्या गोष्टी होत नाहीत. त्यामुळं म्हटलं आज सकाळी उठल्यानंतर पहिलं काम तेच करूया. आंघोळ केली आणि अभिषेकची आजी आली आहे, त्यामुळं मग मुलांना घरीच ठेवून निघून गेले. घरी कोणतरी असणं खरंच खूप गरजेचं आहे हे मला तर समजतं आहे. ॲक्च्युली खूप आधीच समजलं होतं, कारण आजी आता बघा, आजीचं एज जे आहे ना एटी सिक्स एटी सेवन आहे. तर आजी असं काही उठून करू शकत नाही किंवा पटापट असे मुलांच्या मागं धावू वगैरे शकत नाही. पण एक कुठंतरी आपल्याला असतं ना की घरी कोणीतरी आहे, हा एक मेंटली आपल्याला जो आधार असतो, त्यामुळे मी जाऊ शकते अगदी. म्हणजे आता भाजी आणायला किती वेळ लागणार आहे मला, अर्धा तास मॅक्स, तेवढा वेळ तरी मी जाऊ शकते. तसं तर मी नवाबला फिरवायला जाते माझ्या मुलांना ठेवून घरामध्ये, पण ते हार्डली दहा ते पंधरा मिनटाचं असतं, कारण जेव्हा अभिषेक नसतो तेव्हा. आणि त्यावेळेला कसं मी माझ्या घराच्या इथेच फिरत असते, जिथून मला मुलं बेडरूममध्ये बसली आहेत हे दिसतं. पण आता तसं नव्हतं, लांब जायचं होतं. आता जर आजी नसती तर मला या दोघांना घेऊन जायचं असतं आणि इव्हेंच्युअली मी ते कॅन्सल केलं असतं, कारण सकाळी उठल्यानंतर माझा आवरा, मग त्यांचा आवरा आणि मग त्यांना घेऊन जा आणि भाजी घेऊन या, तर हे सगळं कॅन्सल केलं असतं मी. सो हा एक प्लस पॉईंट आहे की घरात कोणतरी आहे तुमच्या, तर ती गोष्ट एक चांगली आहे. बट काय करणार, कोणी नाही येऊ शकत कायमस्वरूपी. सो जे आहे ते असं आहे. तर यावेळेला मी खूप जास्त भाजी घेऊन आले, कारण पुढच्या आठवड्यामध्ये अकिराची, म्हणजे हा जो आठवडा आहे आज तुम्ही व्लॉग बघाल तो आठवडा आहे, त्याच्या पुढचा आठवडा म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये अकिराची एक्झाम आहे. त्यामुळं नेक्स्ट वीकेंडला तर काही मला इतका असा टाईम मिळणार नाही की मी भाजी आणेन आणि सगळं करून ठेवेन वगैरे. कारण आत्तापर्यंत जसं की मी नेहमी तुम्हाला सांगते की पोद्दारमध्ये तिला एक्झाम नावाचा प्रकारच नव्हता. सो आत्ता तिने एक टेस्ट दिलेली आहे आणि प्रॉपर एक्झाम अशी तिची फर्स्ट असणार आहे, त्यामुळे मग थोडं तिच्यावर मला फोकस करावं लागणार आहे. त्यामुळं म्हटलं आजच थोडी एक्स्ट्रा घेऊन येऊया भाजी. आणि त्यानंतर मग बाकीची जी भाजी आहे ती मी लावेन थोड्या वेळानंतर. आत्ता ॲटलिस्ट कांदा वगैरे हे जे आहे ते तरी लावून घेते. तर हे कांदा बटाट्याचं जे आहे ना ते मी महिन्यातून एखाद्या दिवशी धुते, म्हणजे असं आठवड्याला काय घासून वगैरे धुवत नाही, तर एवढी काय त्याच्यावर अशी घाण पण नसते, महिन्यातून एकदा वगैरे धुते. पण ना हे ब्लिंकिटच्या ज्या पिशव्या आहेत ह्या मी ठेवते, याचा चांगला उपयोग होतो. आधी मी याच्यामध्ये ते मुलांचे कपडे यायचे हॉपस्कॉचवरून ते ठेवायचे, पण ते सुळसुळं असायचं फार आणि ते हालायचं इकडे तिकडे आपण कांदा उचलताना वगैरे. पण हे ब्लिंकिटचं एकदम कडक असतात ना पिशव्या, तर त्या व्यवस्थित कट करून आणि ते बरोबर दोन साईडनी कट केलं ना त्याच्या साईजचंच आहे, तर ते बरोबर अगदी मी कट करून तिथे लावून घेते, जेणेकरून आता लसूण तर काही मी ठेवणारच नाही, कारण लसूण स्कूल सुरू झाल्यापासून मी सोललेलाच लसूण घेऊन येते.
तो काय मी सोलायचा वगैरे त्या फंदात पडत नाही. पण कांदा आणि बटाटे मी ठेवू शकते. आता बटाट्याला तर काय पिशवीची या गरज नाही, कांद्याला लागतं कारण कांद्याचं जे ट टरफल आहे त्यातून काही वेळेला घाण खाली पडू शकते. सो जर तुमच्याकडे पण ब्लिंकिट असेल किंवा स्विगी इन्स्टामार्ट असं काही असेल ज्याच्यावरून तुम्ही ऑर्डर करत असाल तर ह्या ज्या त्याच्यासोबत ज्या पिशव्या येतात त्या ठेवा, कारण ते खूप उपयोगाला येतं. इवन काही मी ब्लॉगमध्ये बघितलं आहे काही जणींच्या, ते ना ॲज अ लायनर म्हणून पण यूज करतात. म्हणजे किचन ट्रॉलीज असतात त्यामध्ये किंवा जे आपले किचनमधले जे कंपार्टमेंट्स असतात त्यामध्ये. मी आजपर्यंत कधीच लायनर्स यूज नाही केलेत, मला करायचे आहेत ॲक्च्युली. जर तुम्ही लायनर्स यूज करताय ना तर मला नक्की सांगा की त्याचा खरंच चांगला उपयोग होतो का. म्हणजे जेवढ्या पटपट आपल्याला क्लीन करावं लागतं तेवढा टाईमपेक्षा जास्त टाईम चालतं का नाही क्लीन केलं तर लायनर्स यूज केल्यानंतर, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि काय झालं आहे माहिती आहे, आज हा जो व्लॉग आहे हा रेडी आहे, म्हणजे मंडे आहे आज आणि हा व्लॉग जो आहे तो रेडी आहे. याचं फक्त एडिटिंग पण मी रात्री करून ठेवलं होतं, याचं फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचं बाकी होतं. आणि ना अगेन अगेन माझी तब्येत काल रात्री बिघडली. काल संडे रात्रीला मी झोपले किती वाजता, साडेदहा वाजता, साडेदहा अकरा वाजताच मी झोपली आहे. पण ना अचानक साडेबारा एक वाजता मला खूप थंडी वाजायला लागली. ए सी बंद केला तरी मला थंडी वाजते, फॅन बंद केला तरी थंडी वाजते. मी त्यानंतर गोळी घेतली आणि त्यानंतर मग कधी झोप लागली मला माहीत नाही. मग मला युधवीरनं उठवलं की त्याला गरम होतं आहे म्हणून. मग त्यानंतर परत मी ए सी फॅन ऑन केला. सकाळी उठल्यानंतर पण माझी काही तब्येत बरी नव्हती. आणि आता माझ्या हे लक्षात आलं आहे ना, मी खूप धावपळ पळापळ केली आहे स्कूल स्टार्ट झाल्यापासून. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जेव्हा स्कूल स्टार्ट नव्हतं त्यावेळी मी दुपारचा जो टाईम असायचा म्हणजे दुपारी एक वन थर्टी टू ओ क्लॉकपर्यंत मी सगळं माझं काम आप आटपायचे आणि त्यानंतर मी चार साडेचारपर्यंत पडून राहायचे. म्हणजे मला जरी झोप नाही लागली तरी मी कंटिन्युअस लोळत असायचे आणि त्या दरम्यान मी कुठले ब्लॉग पण शूट नाही करायचे, हेही तुम्हाला माहिती आहे. पण स्कूल स्टार्ट झाल्यापासून कसं मला तो तेवढा टाईम मिळत नाही. आता लास्ट वीकमध्ये मध्ये मी आजारी पडले, पण अगेन तेव्हा मी ज बरी झाले असते जर पूर्ण विश्रांती घेतली असती तर. पण त्यावेळी कसं झालं, परत मला जावं लागलं अपूर्वाच्या बड्डे पार्टीला आणि त्यावेळी तर माझी खूप हालत बेकार झाली. म्हणजे अख्खी रात्र झोपले नाही मी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण अशी काय मला शांत अशी झोप नाही लागली. तर ती जी विश्रांती तिथं गरजेची होती ती नाही होत आहे. आणि मला लक्षात आलं आहे की व्लॉगिंगच्या मागे लागून लागून ना माझं थोडंसं स्वतःकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आहे. पण आता मी ठरवलं आहे आज आता मी थोडीशी फ्रेश होईन थोड्या वेळानंतर आणि संध्याकाळी थोडंसं बसून ना एक प्रॉपर माझं टाईम टेबल लिहून काढेन की मला कधी काय करायचं आहे. थोडंसं हास्यास्पद वाटेल तुम्हाला टाईम टेबल लिहून काढेन हे म्हणते आहे मी, बट येस त्याची आता मला गरज आहे कारण मी खूप जास्त करते आहे.
आता हे बघा कसं आहे, शेवटी चालायला लागलं आहे, त्याच्यातून मला हे होतं आहे की म्हणजे आनंद मिळतो आहे की मी जे करते आहे त्याचा मला त्याचं तेवढं आउटपुट मला मिळतं आहे. तर या सगळ्याचा आनंद तर मला होतो आहे, पण अगेन असं आहे ना की हे चालतं आहे म्हणून इतका लोड घ्यायचा आणि परत अचानक ते बंद पडणार आठ दहा दिवसांसाठी असं नको आहे. त्यासाठी मला आत्ता समजलं आहे की हे व्लॉगिंगमुळेच होतं आहे, हे कशा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमुळं होत नाही आहे. कारण बाकीचं जे रुटीन आहे माझं सेम आहे. स्कूलचं जे रुटीन आहे जरी चेंज झालं असलं तरी आधी उलट मुलांसाठी मला चार चार पाच पाच सहा सहा वेळा जायला लागायचं ट्युशन आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आता तर माझं जाणं येणं पण कमी झालं आहे, दोघांचं टायमिंग ऑलमोस्ट सेम असल्यामुळं. पण ब्लॉगिंगमुळं ना मी खूप एक्स्ट्रा गोष्टी कॉन्टेंटच्या नावाखाली, कॉन्टेंटच्या नावाखाली नाही, कॉन्टेंटसाठी खूप एक्स्ट्रा गोष्टी मी करते आहे, त्यामुळे मला विश्रांती नाही मिळत आहे आणि त्यामुळं हे होतं आहे, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता इथून पुढे थोडंसं मी स्वतःकडे लक्ष देईन आणि सेकंड प्रायोरिटी माझी व्लॉगिंग असेल, फर्स्ट प्रायोरिटी मी स्वतःच असेन. डायनिंग टेबल सगळं क्लीन करून घेतलं. संडेला हे सगळं मी अगदी क्लीन करून घेते. आता खाली जे काय दिसतंय ना तुम्हाला, डायनिंग टेबल याचा उपयोग उपयोग आम्ही फक्त ना जेवण सोडून बाकी सगळ्यासाठी करतो. इतरांच्या घरात डायनिंग टेबल जेवणासाठी असतं, पण माझ्याकडे वस्तू ठेवण्यासाठी, आलेलं पार्सल ठेवण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी या सगळ्यासाठी डायनिंग टेबलचा यूज होतो. तुमच्याकडे कशासाठी डायनिंग टेबलचा यूज होतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर मी भेटते तुम्हाला अगदी संध्याकाळी, कारण मधल्या काळामध्ये मी थोडंसं बिझी झाले होते एका इम्पॉर्टंट गोष्टीमध्ये. सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत नाही शेअर करतायत, जसं की मी सांगितलं एटी पर्सेंट मी करू शकते, ट्वेंटी पर्सेंट पर्सनल गोष्टी असतात, तर त्यामध्ये मी बिझी झाले होते. त्यामुळे मग मी संध्याकाळी भेटते. संध्याकाळी माझा प्लॅन असा होता की मी मुलांना घेऊन जाईन बाहेर फिरायला, आणि अभिषेक नसतोच, तुम्हाला माहिती आहे, अभिषेक विकेंडला तर कधी सापडला तर माझं नशीब असतं ते. मला जायचं होतं बाहेर, जसं की मी तुम्हाला सांगितलं, पण तोपर्यंत मला फोन आला अकिराच्या फ्रेंडच्या मम्मीचा की मुलांना भेटायचं आहे आणि भेटूया का वगैरे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी त्यांच्या मुलाला पाठवून दिलं. मग बाकीच्या दोघा तिघांना पण मी फोन करून बोलवून घेतलं. तर ही जी माझी फ्रेंड आहे ती अकिराच्या बेस्ट फ्रेंडची मम्मी आहे आणि ही अकिराची ट्युशन पण घ्यायची. मी आता ट्युशनला नाही पाठवत कारण खूप हेक्टिक होतं तिला. तर आपण ना प्रत्येक आपली प्रत्येक त्या व्यक्तीसोबत चांगली मैत्री होत असते, कारण त्याच्यात आपल्याला काहीतरी क्वालिटीज असतात त्या आवडलेल्या असतात. तर खास मला सांगायला आवडेल या माझ्या फ्रेंडबद्दल. हिची आणि माझी मैत्री आता दोन वर्षापासून आहे. अकिरा स्कूलमध्ये गेल्यानंतरच ओळख झाली आमची आणि अशा सगळ्यांची ओळख झाली, पण हिच्यासोबत थोडंसं खास माझं बॉन्डिंग आहे. याच्यामागचं कारण हिच्या दोन क्वालिटीज मला खूप आवडतात. एक तर पहिली गोष्ट ही आहे ना की माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये मला अडचण येऊ दे, जेव्हा मी पूर्ण ब्लँक होते, मुली मुलांच्या बाबतीत, अकिरा युधवीरच्या बाबतीत किंवा असंही रँडमली काही गोष्टींमध्ये, तर मी फोन करते आणि मला एक मला पाहिजे असं आन्सर तिकडून मिळतं, सोल्युशन मिळतं आणि जे म्हणजे मी पाच दहा मिनटात विसरून जाते माझा प्रॉब्लेम काय होता. आणि दुसरी गोष्ट ही आहे ना की फॅमिली माझी जी आहे ती सोडून जर मला कोणत्या गो लोकांवर किंवा कोणत्या बाहेरच्या व्यक्तीवर माझ्या मुलांच्या बाबतीत थाउजंड पर्सेंट ट्रस्ट असेल तर ती ही व्यक्ती आहे. इवन मी स्कूलमध्ये पण एमर्जन्सी कॉन्टॅक्टमध्ये हिचा नंबर दिलेला आहे. म्हणजे अकिरा युधवीरच्या बाबतीत मी डोळे झाकून मी अगदी दिवस रात्र हिच्या घरी मला इनकेस काही प्रॉब्लेम आला तर मी अकिरा युधवीरला सोडू शकते. इतकी म्हणजे ट्रस्टवर्दी आणि रिलायबल आणि एकदम म्हणजे माहिती आहे तुमच्या मुलांना एकदम आपलं समजून करणारी जी व्यक्ती असते ना ती ह अशी आहे. असे बाहेरचे लोक खूप कमी असतात, नसतातच म्हणजे. पण मी बिंदास म्हणजे अकिराच्या बाबतीत तर मी अजिबात रिस्क घेत नाही. मी तिला कुठेही सोडत नाही कोणाच्या भरोशावर, घरचे काही लोक सोडले तर. पण ही एक अशी व्यक्ती आहे की बिनधास्त मी तिच्याकडे सोडते आणि मी रिलॅक्स राहते. माझ्या डोक्यात असं काही येत नाही, अरे मी अकिराला इथे ठेवलं आहे किंवा काय, असं काही नाही. मी बिनधास्त सोडते तिच्याकडे.
Y Y नाही A
करणार मी. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी दुपारी एका इम्पॉर्टंट कामामध्ये अडकले होते, तर हे जे माझ्या आठवड्याची तयारी होती ती काहीच झाली नव्हती. आणि संध्याकाळचा पण जवळजवळ ना सहा ते साडेआठपर्यंतचा टाईम माझा गेला मुलांमध्ये. त्यानंतर मग मी सगळं तर काही करू शकत नाही, कारण ऑलरेडी साडेआठ वाजलेत, अजून अकिराचं थोडाफार माझा होमवर्क बाकी होता, बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. सो मेन जो टाईम याला देते तो माझा निघून गेला होता. तरी बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या करून घेऊया म्हटलं. आलं लसूण पेस्ट जी लागणारच आहे उद्या ते करून घेऊया. जे प्रॉपर भाज्या मी चॉपिंग वगैरे करून ठेवते आठवड्याच्या, ते तर काही झालं नाही या आठवड्यात, बघू म्हणजे उद्या परवा मी ते करेन. बट आत्ता इतकं तरी मी तयारी करून ठेवली की जे खराब होण्यासारखं आहे की बाबा आजच्या आज जर नाही केलं तर सुकू शकतं, वाळून खराब होऊ शकतं, अशा सगळ्या गोष्टी व्यवस्थित सॉर्ट करून एकदम व्यवस्थित करून ठेवल्या. बाकीचं बघू आता उद्या. रात्रीचे दहा वाजतायत, मुलं झोपले, वीरू मगाशीच झोपला, वीरू जेवला पण नाही. त्याचे ते फ्रेंड्स गेले. त्यानंतर मी नवाबला फिरवायला गेले. नवाबला फिरवायला पण आज वेळ झाला, कारण अनप्लॅन्ड होतं सगळं, त्यामुळे सगळं डिस्टर्ब झालं. तर नवाबला फिरवायला गेले आणि त्यानंतर आले तर हा झोपला होता बिचारा, जेवला पण नाही. मी उठवण्याचा प्रयत्न केला पण तो एवढा थकला होता दिवसभर की नाही उठला. मग जाऊ दे म्हटलं, त्याला दूध दुधाची बॉटल देऊया रात्री झोपेमध्ये म्हणजे, आणि तो पितो.
तर म्हणजे आज मला असं वाटलं ना की तुमच्यासोबत मला काहीतरी असं बोलायचंच होतं कोणत्या तरी एका विषयावरती. तर मला असं डोक्यात हे होतं की अरे यार आपण काय काय ठरवतो, म्हणजे मी काय काय प्लॅनिंग केलं होतं संडेचं आणि काय झालं, म्हणजे सगळं अनसर्टन आहे. आणि रिसेंटमध्येच आता तुम्हाला माहिती आहे की काल शेफाली जरीवाला जी काटा लगा गर्ल आहे तिचं डेथ झालेली अशी अचानक. जेव्हा आम्ही परवा ॲक्च्युली मी आणि अभिषेक फ्रायडे नाईटला की सॅटर्डे नाईटला, फ्रायडे नाईटला म्हणजे दोन वाजता अराऊंड काहीतरी आम्ही इकडेच बसलो होतो टाइमपास करत, आणि दोन वाजता काहीतरी मी न्यूज पाहिली, पण ती न्यूज अशी होती की अजून कन्फर्म नाही झालेलं आहे, जस्ट कन्फर्म होईल म्हणजे डॉक्टरांशी बोलल्यानंतर, पण हे ninety nine point nine percent खरं असण्याची शक्यता आहे असं एक पोस्ट होती. सो त्यावेळेला असं वाटलं की जर रुमर्स बरेच येतात तर असं असेल, पण ती जे होती पोस्ट ती पण चांगल्या एका पेजनी टाकली होती, पण ते अजून कन्फर्म नव्हतं. मग ते थोड्या वेळाने ते मेसेज हे आले सगळे पोस्ट की कन्फर्म झालं वगैरे म्हणून. तर किती म्हणजे आपण एका दिवसाचा प्लॅन करतो. मला असं वाटलं की आजच्या दिवसाचा मी प्लॅन केला होता तो झाला नाही, पण असंही आपण आपल्या आयुष्याचे काही प्लॅनिंग असतातच, प्रत्येकाचे असतात. किती जरी नाही म्हटलं तरी कुठलीच व्यक्ती अशी नाही की जी आजच्या दिवसापुरते फक्त जगते. प्रत्येकाचे असतात की मला हे करायचं आहे ते करायचं आहे. सिम्पल गोष्ट, मागाशी जे मी हे करत होते उद्याची तयारी, तर ते पण एक प्लॅनिंगच झालं. मला उद्या होईल की नाही you never know. त्या तिच्या बाबतीत पण तिने पण काहीतरी सॅटर्डे मॉर्निंगचे किंवा सॅटर्डे नाईटचे काहीतरी तिचे प्लॅन्स असतील, पण ती अचानकच गेली. सो खूप लाईफ अनसर्टन आहे. आणि ह्यावरून ना आत्तापर्यंत मी नेहमी एक अशा पोस्ट वाचायचे, येतात ना ते इंस्टाग्रामवर की तुमचे कपडे जे आहेत ते ठेवू नका, चांगले चांगले स्पेशल कपडे स्पेशल ओकेजनसाठी आपण ठेवतो, किंवा चप्पल काही असतात जे आपण रेग्युलर नाही यूज करत, आपले रेग्युलर यूज करायचं असतं वेगळं आणि स्पेशल ओकेजनसाठी आपण वेगळं ठेवलेलं असतं की हे असं होईल तेव्हा मी ते यूज करेन वगैरे असं. किंवा एखादी लिपस्टिकसुद्धा, आता माझ्याकडे ज्या डार्क शेडच्या लिपस्टिक आहेत त्या मी रेग्युलर यूज नाही करत. मी असं विचार करते की अरे कधीतरी मी कुठे जाईन त्यावेळेला आपण यूज करूया वगैरे असं. तर तशा त्या टाईपच्या त्या पोस्ट असतात की नाही तुम्ही नाही करायला पाहिजे, आजच्या आजच ते यूज केलं पाहिजे. आणि खरंच मला असं वाटायला लागलं यार की हे खरं आहे का, म्हणजे खरंच माणसाच्या आयुष्याचा, हे बघा कसं आहे शेवटी ज्याचं त्याचं मरण हे लिहिलेलं आहे नो डाऊट, बट आपल्याला आपल्याला माहिती नाही ना काय होणार. त्यामुळं कदाचित आपण सत्तर ऐंशी नव्वद वर्ष पण जगू, पण नाहीच जगलो तर ही पण एक पॉसिबिलिटी आहे ना, की जगण्याची पॉसिबिलिटी जशी आहे तशी ही पण एक पॉसिबिलिटी आहे. त्यामुळे मला खरंच आता पटायला लागलं आहे, कारण तुम्ही पण मला बघत असाल तर माझ्या घरात घालायचे एक टिपिकल कपडे आहेत जे मी ते यूज करते, तुम्ही जे तुम्ही ब्लॉगमध्ये बघता. आणि मी बाहेर कुठे जायचं असेल काय असेल तर ते माझे वेगळे कपडे आहेत जे तुम्ही कधी कधी बघता. मी बाहेरचे ब्लॉग जास्त शूट नाही करत, तर ते तुम्ही कधी कधी बघता. तर ते मला वाटलं असं आज की आपण पण उद्यापासून छान छान स्पेशल ओकेजनची वाट न बघता त्या त्या दिवशीच स्पेशल आहे असं समजून घालायला पाहिजे का? तुमचं काय मत आहे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. अँड व्हेरी सॅड, खूप वाईट झालं तिच्या बाबतीत जे झालं ते. फॉर्टी वन फॉर्टी टू म्हणजे काय एजच काय आहे. एक लाईफ जी चांगली सुरू होते तीच आपली after thirty two thirty three thirty five नंतर सुरू होते. ज्यांची मुलं आहेत वगैरे त्यांना लक्षात येत असेल मला काय म्हणायचं आहे की thirty two to thirty five नंतर सुरू होते. म्हणजे थोडंसं आपण प पंचवीसपर्यंत आपण शिक्षण, नोकरी या सगळ्यामध्ये असतो. नंतर आपण थोडेसे लग्न आणि त्यानंतर मग मुलं होतात आणि मुलांच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये बिझी होतो. आणि म्हणजे ज्यांना वेळेमध्ये मुलं झालेत, वेळेमध्ये मुलं म्हणण्यापेक्षा ज्यांना एक, ज्या बाईला आता फॉर एक्झाम्पल मी, मला सव्वीसाव्या वर्षी अखेर झाले, माझ्यापेक्षा आधी झालेले पण भरपूर असतील, पण मी माझ्यावरनं सांगते की चोवीसाव्या वर्षी अकिरा झाली मला, तर जेव्हा मी थर्टी सिक्स होईन त्यावेळी अकिरा दहा वर्षाची असेल, बिरू एक आठ वर्षांचा असेल, थोडे माझ्यापासून ते डिटॅच झाले असतील, कुठेतरी त्यांच्या त्यांच्या रुटीनमध्ये बिझी असतील. आत्ताच तेवढे बिझी आहेत, त्यावेळेला तर आणखी असतील. जेव्हा माझी फॉर्टीज येईल त्यावेळेला आणखी काही त्यांचं वेगळं जग असेल. तर त्यावेळी आपण एक आपली लाईफ जगायला सुरू करतो as a as an individual, as a couple. आपण त्यावेळेला जास्त चांगली लाईफ जगायला सुरुवात करतो असं मला वाटतं. आणि त्या एवढ्या छोट्याशा वयामध्ये हे सगळं होणं is a very bad thing. खूप वाईट घडलेलं आहे हे जे काय आहे ते. बट अगेन की आपण किती जरी प्लॅनिंग केलं तरी शेवटी देवानं जे प्लॅनिंग केलं आहे तेच होणार आहे. सो आजच्या दिवसाची मजा घेऊया, आज जे आहे त्याच्यामध्ये जगायचा प्रयत्न करूया. बरेच जण असं म्हणतात की गिले शिकवे आणि एकमेकांबद्दल भांडणं आणि ह्या सगळ्या गोष्टी ठेवू नका आणि चांगल्या मनाने जगा. हा, चांगल्या मनाने जगा ठीक आहे, पण तुम्हाला खरं सांगू का, भांडणं ठेवू नका हे फक्त तुम्हाला वाटून काय उपयोग आहे, समोरच्या व्यक्तीला पण वाटायला पाहिजे. कारण मला असं वाटतं ना की आपण फारच कोणाच्यात घुसलो ना की मग त्यांना फारच चरबी चढते. त्यामुळं मग भांडा भांडा ते बाजूला ठेवा, पण आपल्या स्वतःला जे चांगलं आहे ते करा. तुम्हाला वाटतंय ना आत्ता की जाऊन मला एखाद्या व्यक्तीशी बोलायचं आहे, ते जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते संपवायचे आहेत, तर संपवा, त्याने तुम्हाला हॅपीनेस मिळत असेल. पण नाही नाही मी उद्या मर मेले तर आज यांच्याशी बोलून घेऊया या भीतीने करायची काही गरज नाही आहे. मला अगेन असं वाटतं की मी थोडंसं काहीतरी तुम्हाला अतिशय एकदम स्ट्रॉंग वेगळे ओपिनियन देते की काय, कारण माझे व्लॉगमध्ये असं काही ना काही एक जातंच की ज्याच्यामध्ये मी प्रत माझे तर म्हणजे मला असं आहे की माझ्या फ्रेंडनी सांगितलं तू तर एवढी स्ट्रॉंग ओपिनियन तुझे आहेतच की तू कोणाला काय बोलतात असे कोणासमोर अशी तू झुकू नाही शकणार तुझ्या ओपिनियनमुळे, बट तू तुझ्यासोबत आणि चार बायका पण तशा करायला लागलीस ज्या बिचाऱ्या अशा मवाळ असतील आधी किंवा एवढ्या रिॲक्ट नाही होत असतील तुझ्यासारख्या, पण आता ते तुझं बघून बघून कमेंट्स वाचते ना ती, त्या पण तशा होत असतील तर त्यांचे नवरे आणि सासरचे वगैरे त्यांना वाटेल की अरे ही कोणाचं शिकून काय करते.
बट अगेन मला माझा फक्त हाच एक मोटिव्ह असतो की आपण खुश राहिलं पाहिजे, तरच आपण आपल्या नवऱ्याला आणि मुलांना खुश ठेवू शकतो. आपण खुश नसेल तर आपलं घर खुश नसतं. इवन ज्या दिवशी माझा मूड नसतो, माझी चिडचिड होत असते, त्या दिवशी माझा साधा माझा नवाब नवाबसुद्धा मूडमध्ये नसतो, कुठेतरी भलतीकडे तोंड करून बसलेला असतो. सो आपण खुश राहणं खूप गरजेचं आहे. जसं की शेफालीशी रिलेटेड आपण बोलतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी जरी ठीक असल्या की उद्याचं काही पत्ता नाही, उद्या काय होईल काय सांगता येत नाही, तरी आपल्याला जी गोष्ट हॅपीनेस देते ती आज करूया. असं नाही की जबरदस्ती उद्या जगणारच नाही मी म्हणून ह्याची भांडणं संपूया आणि त्याच्यासोबत भांडणं संपूया, हे काय आपल्याला बाबा जमत नाही. एनिवेज गाईस, डोळे कसे दिसत आहेत बघा माझे, मला आले झोप, म्हणजे असे डोळे ना बंद व्हायला लागलेत. रात्री तीन वाजता जाग आल्यानंतर कसे आपले डोळे होतात तसे व्हायला लागलेत. का असं होतंय काय माहिती. आता असं झालं की सॅटर्डे संडे नको वाटायला लागले, पोरांचं खूप जास्त दंगा असतो घरात. एनिवेज, तर हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.